नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या नावाचा आणि फोटोचा कशा प्रकारे वापर केला जातोय. तुम्ही बघितलं असेल, मनोज जरांगे पाटलांनी जो मराठा समाजासाठी लढा उभा केला त्याच्यामध्ये कुठंतरी मराठा समाजातील लोकांना एकत्रित केलं आणि त्याचा वापर काही जण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये करतायत. ते कशा प्रकारे तुम्ही पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटलांना भेटी घेण्यासाठीच आत्ता त्यांच्याकडे वेळ उरलाय. बघितलं असेल या ठिकाणी jaypawar या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी आले होते, त्यांचं सुद्धा स्वागत केलं, एकमेकांचं स्वागत झालं. मग आत्ताच त्यांना मनोज जरांगे पाटलांची भेट का घ्यावी वाटली? तुम्ही बघितलं असेल याच्या अगोदर ज्यावेळेस आंतरवाली सराटी या ठिकाणी लाठीचार्ज झाला त्यावेळेस बघितलं असेल माया बहिणीचे ज्यावेळेस रक्त निघालं त्यावेळेस कोणताही व्यक्ती भेटायला आला नाही. मग आत्ताच मनोज जरांगे पाटलांची भेट का घ्यावीशी वाटली? प्रत्येक राजकीय नेत्याला मनोज जरांगे पाटलासोबत फोटो असावा वाटतोय, मनोज जरांगे पाटलासोबत भेट घ्यावी वाटते, मनोज जरांगे पाटलांचा सत्कार करावा वाटतो. पण ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील मराठा समाजातील आरक्षणासाठी लढा करत होते त्यावेळेस तुम्हाला फोटो का घ्यावा नाही वाटला, त्यावेळेस त्यांची भेट का घ्यावी नाही वाटली? मग आता तुमची भेट का घ्यावी वाटते? कारण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजातील मत आपल्या बाजूने कसे वळवता येतील याचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटलांची घेतलेली भेट असेल. तुम्ही बघितलं असेल याचं कारण मनोज जरांगे पाटलाबद्दल असलेली कळवळा किंवा मराठा समाजातील लोकांबद्दल असलेली कळवळा, अशा प्रकारची कळवळा तुम्ही याच्या अगोदर दाखवली असती, याच्या अगोदर सुद्धा आंतरवाली सराटीमध्ये तुम्ही भेट द्यायला गेला असतात, पण आत्ताच तुम्हाला भेट का घ्यावीशी वाटली? कारण आता कुठंतरी राजकारणातील जे काही तुमचं वर्चस्व होतं ते कुठंतरी कमी होताना दिसतंय, म्हणून मनोज जरांगे पाटील कदाचित आठवले असतील. मनोज जरांगे पाटलांच्या सध्या भेटीगाठीसाठी प्रत्येक राजकीय नेता कुठंतरी पुढाकार घेतोय, त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी इच्छुक आहे. त्याचं एकच कारण की मतपेटी कशा प्रकारे वाढवता येईल. मनोज जरांगे पाटलासोबत फोटो काढला म्हणजे मराठा समाजातील व्यक्तींचं मत माझ्या बाजूने येईल आणि माझा कुठंतरी विजय होईल. मग अशा प्रकारचं कारण फक्त आपल्या सत्तेची लालूच कुठंतरी कधी संपणार आहे हे लोकांना कळलं पाहिजे. पण इथं मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली, काही जण वेगळ्या प्रकारचा अपशब्द वापरतायत की मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली म्हणजे याचा अर्थ काय? मनोज जरांगे पाटलांनी तर स्पष्ट सांगितलंय अशा प्रकारची भेट घेणं ही कुठंतरी नवीन नाही. तुम्ही बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी हे सुद्धा स्पष्ट केलंय की जर हे कदाचित माझ्याजवळ भेट घेण्यासाठी येत असतील तर मराठ्यांचा विजयच आहे. याचं कारण काय? त्यांच्या मनात कुठंतरी भीती तर निर्माण झाली असं स्पष्ट त्यांनी सांगितलं. मग आता काही जण वेगळ्या वळणाला लावून मनोज जरांगे पाटलांवर टीका टिप्पणी करत आहेत की मनोज जरांगे पाटलांनी त्यांची भेट का घेतली. मग मला सांगा, भेट घेण्यासाठी एखादा व्यक्ती आला तर आपण त्याला बाहेर हडकलतो का? नाही. बाहेर हाकलतो का? नाही. पण या ठिकाणी तो व्यक्ती आला, त्या व्यक्तीनं स्वागत, या व्यक्तींनाही स्वागत केलं. मग याच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील काही जण म्हणताय सोबत गेले, अशा प्रकारचा कोणीही अपप्रचार करू नये.
कारण मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत निस्वार्थपणे आतापर्यंत मराठा समाजासाठी त्यांनी लढा उभा केला आणि तो चालूच आहे. आणि 8 जूनला त्यांनी विराट सभा बोलवली ती नारायणगडावर. नारायणगडावर विराट सभा का बोलवली? कारण अजूनही पूर्ण यश मिळालं नाही. ते यशच मिळवण्यासाठी पूर्णतः सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी विराट सभा ते बोलवत आहेत आणि त्या विराट सभेमध्ये नेमका कोणता सल्ला देणार आणि या ठिकाणी सरकारला कोणता इशारा देणार, त्या इशाऱ्याकडे सर्व लोकांचं एक कुठंतरी एक डोळे लावून बसलेत की मनोज jarangepatil कोणता इशारा देणार. कारण या ठिकाणी जो त्यांनी लढा उभा केला तो जोपर्यंत शेवटाला जात नाही तोपर्यंत त्यांचा लढा थांबणार नाही असं त्यांनी स्पष्ट करून दाखवलंय. तुम्ही बघितलं असेल आपल्या पूर्ण राजकीय वर्तुळामध्ये निस्वार्थपणे काम करणारे मनोज जरांगे पाटलांना आता सध्या भेटीगाठी घेण्यासाठी काय येत आहे, त्याचं कारण म्हणजे स्वतःची मतपेटी वाढवणे आणि स्वतःच्या बाजूनं मराठा समाजातील व्यक्तीचे मत वळवणे एकमेव कारण आहे, दुसऱ्या प्रकारचं कोणतंच कारण नाही. तरी सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीला सांगितलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या फोटोचा, माझ्या नावाचा कोणीही वापर करू नये आणि जर कोणी वापर करत असेल तर मराठा समाजातील व्यक्तींनी ते चुकीचं आहे असं समजावं, त्यांनी सरळ स्पष्ट सांगितलं. याच्या अगोदरही सुद्धा सांगितलं होतं लोकसभेच्या निवडणुकीत आपला कुठल्याही प्रकारचा सहभाग नाही आणि ज्या व्यक्तीनं सगळे सोयऱ्याच्या बाजूनं सहकार्य केलं त्याला निवडून आणा आणि ज्याने विरोधात होतं त्याला पाडा, अशा प्रकारचं त्यांनी अगोदर सांगितलं होतं. मग आता सध्या सोशल मीडियावर त्यांची भेट घेतल्यानंतर काही जण म्हणतायत की मनोज jarangepatil त्यांच्यासोबत भेटले असं प्रकारचं केलं, पण या कुठल्याही प्रकारचे अपशब्द न वापरता, अपप्रचार न करता मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली याचा अर्थ त्या राजकीय नेत्यांचा स्वार्थ आहे, मनोज जरांगे पाटलांचा स्वार्थ नाहीये. त्याच्यामध्ये बघितलं मनोज जरांगे पाटलाचा तिळभरही स्वार्थ नाही, ते निस्वार्थपणे मराठा समाजातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरक्षणाच्या बाजूने ते लढत आहेत. आणि आता अशा प्रकारचा सोशल मीडियावर अपप्रचार करवणे जे कोणी करत असेल त्यांनी थांबवलं पाहिजे. ज्या व्यक्तीनं निस्वार्थपणे लढा उभा केला आणि जे व्यक्ती राजकीय स्वार्थ पाहून स्वतः मनोज जरांगे पाटलांना भेटण्यास येत आहेत, नेमकं तुम्हीच ओळखून घ्या की या ठिकाणी कोणाचा स्वार्थ कसा दडलाय. मनोज jarangepatil हे निस्वार्थपणे काम करतायत आणि राजकीय नेते त्यांच्या जवळ भेट घेण्यासाठी एकमेव कारण आहे लोकसभेची निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाची मतपेटी बाजूला वळवणे. मग आत्ताच त्यांना का आठवले, आतापर्यंत का नाही आठवले? कारण त्यांच्यामध्ये राजकीय स्वार्थ आहे, कारण त्यांना पाहिजे सत्तेची खुर्ची, कारण सत्तेची खुर्ची नाही मिळाली तर त्यांना झोप लागत नाही आणि त्यामुळेच मनोज जरांगे पाटलांची कदाचित त्यांना आठवण येत असेल. फक्त एकच राजकीय नेता नाही तर असे अनेक प्रकारचे राजकीय नेते मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला येत असतील, त्याचं कारण तुम्हाला सगळ्यांनाच समजते. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी एक इशारा दिलाय की या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींना एकजूट जी आहे तशीच राहू द्या, जेणेकरून आपल्या सगळे सोयऱ्याच्या बाबतीत निर्णय नाही झाला तर कदाचित विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 288 उमेदवार देऊन आपल्यालाच निर्णयकर्ता बनावं लागेल. म्हणून या ठिकाणी कुठंतरी राजकीय वर्तुळामध्ये धावपळ सुरू आहे, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपण जर मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहिलो कदाचित आपला फायदा होऊ शकतो, याही कारणामुळे भेटी असू शकतात. पण मनोज जरांगे पाटील अजूनही या अगोदर सुद्धा आणि या पुढे सुद्धा असं कदाचित दिसतंय की कुठल्याही राजकीय व्यक्तीचं ते ऐकत नाहीत. त्यांना एकच प्रश्न दिसतोय, तो म्हणजेच सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा. याच्या पलीकडे दुसरा त्यांचा प्रश्नच नाहीये. आणि जर ती अंमलबजावणी झाली तर कुठल्याही राजकीय कारणामध्ये प्रवेश करणार नाहीत आणि कुठल्याही विधानसभेची निवडणूक लढवणार नाहीत, असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. तरी सुद्धा काही जण सोशल मीडियावर मनोज जरांगे पाटलांच्या भेटीवरून अपप्रचार करत असताल तर लक्षात ठेवा, हे अपप्रचार करू नका. जे व्यक्ती निस्वार्थपणे काम करतोय त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे सुद्धा कुठंतरी त्या व्यक्तीचं कर्तव्य आहे. हेच सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलो. ज्यावेळेस आपण सोशल मीडियावर मनोज जरांगे पाटलांच्या भेटीनंतर अशा प्रकारचे अपप्रचार करणारे असतात त्यांनी कुठंतरी थांबलं पाहिजे, म्हणून लोकांना ही आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.